श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 2025मध्ये पाहता वटपौर्णिमा आलेली आहे. पहा आता मंगळवारी दुपारी पहा 11 वाजून 35 मिनिटांपासून जी पौर्णिमा सुरू होणार आहे, तर बुधवारी पहा दुपारी 1 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, म्हणजे 1:15पर्यंत पौर्णिमा आहे. तर जर उगवत्या सूर्याचा जर विचार केला तर बुधवारी उगवत्या सूर्याची पौर्णिमा आहे ती 1 वाजेपर्यंत म्हणजे सव्वा वाजेपर्यंत आहे. आणि वटपौर्णिमा आपण तसं जर म्हटलं तर 11:35पासून सुरू होते. मग मंगळवारी ही वटपौर्णिमा आपण साजरी करणार आहोत पहा मंगळवारी किंवा म्हणजे बुधवारी. तर ज्या गावाला जशी प्रथा आहे किंवा जशी पद्धत आहे त्यानुसार आपण करू शकतो. पण वटपौर्णिमा ही मंगळवारी म्हणजेच पहा 10 जूनला आलेली आहे. तर या 10 जूनच्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि प्रथम सौभाग्याचे आपल्यासाठी कोणते शुभ रंग आहेत पहा आणि कोणते रंग आपल्याला चुकूनही घालायचे नाहीत, या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि वटपौर्णिमा हा पहा पावसाळा सुरू झाल्याच्यानंतर सर्वप्रथम पहिला सण येतो तो म्हणजे वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमा सण पहा म्हणजे परत अजून आपले नागपंचमी, मकर संक्रांत हे जे सण आहेत ह्या सणांची खूप भरपूर अशी उत्सुकता असते पहा महिला वर्गांना, म्हणजे महिलांसाठी म्हणजे सुवासिनींचा हा जो सण आहे तो अतिशय त्या आनंदाने साजरा करत असतात. तसंच पाहिलं तर खरोखर हे जे सण असतात हे खूप आपण आनंदाने साजरे केले पाहिजेत, 16 शृंगार घातले पाहिजेत. पहा मित्र मैत्रिणी या निमित्ताने आपण एकत्र येतो तर आपल्या गप्पा चप्पा होतात किंवा म्हणजे भरपूर असा आपण एकदम आनंदात खुशीत आपण हे जे दिवस असतात सणाचे ते दिवस घालवत असतो. तर आपल्या महिला वर्गांनी खरंच पाच सुवासिनींनी 16 शृंगार परिधान केले पाहिजे. त्यानंतर आपण नऊवार घालतो, काठपदर साडी घालतो. आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या आपण करत असतो, ज्या आपल्याला माहीत नाहीत त्या पण आपण करत असतो की आपल्याला हे केलं नाही पाहिजे किंवा हे आपण करायला पाहिजे हे आपल्याला कधी माहीत नसतं. तर पहा आपण ज्या सुवासिनींचे जे जे ठरलेले सण असतात तर त्यानुसार आपण सणाच्या दिवशी पहा आपण काठपदर साडी किंवा नऊवारी साडी ह्या गोष्टी आपण घालतो, आपल्याला माहिती आहे. पण पहा त्याचबरोबर आपल्या हातामध्ये काचेची बांगडी असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. पहा मग नाहीतर मेटलच्या निघल्यात, प्लॅस्टिकच्या निघल्यात, ह्या बांगड्या आपल्या हातामध्ये असून चालत नाही. तुम्ही पेंटेक्स वगैरे मध्ये मध्ये घालू शकता, सोन्या चांदीची बांगडी आपण मध्ये मध्ये घालू शकतो, पण मेन आपल्या हातामध्ये काचेची बांगडी असणं खूप खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पहा आपल्या अंगावर आपण जी साडी घालतो ती पण कुठल्या रंगाची घालतो, कारण त्यावरती पण भरपूर असं अशुभ अशुभ गोष्टी ठरलेल्या असतात. पहा, संक्रांतीच्या वेळेला ते संक्रांत कोणत्या रंगावरती आली त्या रंगाची साडी घालत नाही, म्हणजे असं असतं. पहा, आपल्याला ते गुरुजी वगैरे सांगत असतात. तर त्याचबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की संक्रांतीच्या दिवशी जसं आपण साडी पाहतो तसंच पहा वटपौर्णिमाचा हा आपल्या महिलांचा अतिशय आनंदाचा आणि अतिशय म्हणजे पहा सौभाग्याचा जो सण आहे. तर या सणाच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणते शुभ रंग आहेत, तर पहा पहिला रंग आहे हिरवा. आता आपण कुमारिका असतो, नंतर पहा आपलं लग्न वगैरे ठरतं तेव्हासुद्धा आपल्या हिरव्या चुड्यापासून सुरुवात होते पहा. त्यामुळे आपल्याला हिरवा रंग जो आहे तो आपल्यासाठी शुभ रंग आहे. त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाची साडी, काठपदर साडी पहा, म्हणजे जरीच्या साडी वगैरे आपण जे म्हणतो तर त्यामध्ये आपण हिरव्या रंगाची साडी अतिशय शुभ आहे पहा. आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या जर आपण ताजी टवटवीत अशी हिरवी झाडं पाहिली तर आपण किती म्हणजे एकदम आपण फ्रेश होऊन जातो, ताजेतवाने होऊन जातो. त्यामुळेच आपल्याला पहा हिरवा रंग हा अतिशय शुभ आहे. त्यामुळं हिरव्या रंगाची आपल्याला साडी घातलेली चांगली आहे. त्यानंतर आहे पिवळा रंग. पिवळा रंग पहा, आपण जे पूजेच्या साहित्यामध्ये हळद वापरतो, हळद म्हणजेच पिवळा रंग आहे पहा. तर ह्या हळदीचा रंग म्हणजे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा आपल्यासाठी खूप खूप शुभ आहे. आपला पिवळ्या रंगाची साडी आपण परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा स्ट्रॉंग म्हणजेच पहा मजबूत होत असतो. गुरुग्रह जर आपला मजबूत झाला तर आपल्यावरचे सगळे विघ्न जे आहेत ते आपले गुरु सांभाळून घेत असतात. त्यामुळे आपल्याला पहा हळद म्हणजे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा घातलेली खूप चांगली आहे आणि त्याने आपला गुरुग्रहसुद्धा खूपच मजबूत होऊन जातो. आणि हळद ही पूजेच्या साहित्यामध्ये असते, जसं हळदीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे पिवळ्या रंगालासुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा खूप शुभ आहे. त्यानंतर येतो कुंकू. कुंकू पहा, कुंकवाचा रंग आहे लाल. आता आपण महालक्ष्मीची कुठलीही पूजा करायला घ्या, आपण काय करतो पहिलं लाल रंग आपण कसं म्हणतो, महालक्ष्मीला लाल रंगाचं फूल खूप आवडतं. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना सुद्धा लाल रंगाचं जास्वंदीचं फूल खूप आवडतं. त्यामुळे आपल्याला लाल रंगाचं आपण प्रत्येक वेळेस आपण पूजा वगैरे मांडायला घेतो अमावस्येच्या वेळेला पहा, म्हणजेच जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेलासुद्धा अगदीच आपण ते चौरंगावर अंथरण्यापासून आपण कपडा म्हणतो लाल रंगाचा आणला आहे का, लाल रंगाचा घेऊन येतो आणि मग तो अंथरतो. त्यामुळं लाल रंग हा अतिशय शुभ आहे. त्यामुळं आपण लाल रंगाच्या साडी घातलेली खूप खूप चांगली आहे. पूजेच्या साहित्यामध्ये पण पहा आपण हळद कुंकू घेतो, त्यामुळे कुंकू हा लाल रंग आहे, त्यामुळे लाल रंगाचा सुद्धा आपल्यासाठी अतिशय शुभ साडी आहे. त्यामुळे लाल रंगाची साडीसुद्धा आपण या वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. त्यानंतर इथे पहा केशरी रंगाची साडी. तर केशरी रंग हा पहा सूर्यास्ताच्या नंतर पण सूर्य पहा तेव्हा पण केशरी रंगाचा असतो आणि सूर्योदयाच्या वेळेस पण सूर्य हा केशरी रंगाचा असतो. त्यामुळं सूर्याचा रंग जो आहे तो केशरी आहे. ह्या रंगाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपण केशरी रंगाची साडीसुद्धा घालू शकतो. आपण पहा अग्नीचा रंगसुद्धा केशरी असतो. जेव्हा आपण अग्निदेवता प्रज्वलित करतो तेव्हा पहा केशरी रंग अग्नीचा सुद्धा असतो.
आणि आपण नाथ भक्तांमध्ये पाहतो की नाथ भक्तांची झोळीपासून फार आपण लुंगीपासून जरी विचार केला तरीसुद्धा हा भगवाच रंग असतो. त्यामुळं भगवा रंग हा केशरी रंग आहे, केशरी रंग हा शुभ आहे. त्यामुळं आपल्याला केशरी रंगाची साडीसुद्धा घालायला अतिशय म्हणजे आपण म्हणतो ना की शुभ आहे, तर शुभ रंगामध्ये केशरी रंगाची साडीसुद्धा आपण घालू शकतो. त्यानंतर आहे गुलाबी रंग. आपल्या सगळ्या सौभाग्यवतींचा पहा म्हणजेच पहा अगदी मुली कुमारिकांपासून आपल्याला गुलाबी रंग हा अतिशय आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग आपण तो की गुलाबी गुलाबी गाल झाले आहेत, त्याचप्रमाणे गुलाबी रंग हा अतिशय शुभ आहे. गुलाबी रंग घातल्याने पहा म्हणजे तो आपण आनंदी होतो. गुलाबी रंगाची कुठली वस्तू पाहू द्या किंवा गुलाबी रंग जो आहे ना तो आनंद आपल्याला वाटतो, ते प्रेमाचं प्रतीक आहे गुलाबी रंगाचं. त्यामुळं गुलाबी रंगाचे आपण सगळ्या महिलांना साडी असू द्या काही असू द्या ते आवडत असतं कुमारिकांना पण. त्यामुळे आपण गुलाबी रंगाची साडीसुद्धा घालू शकतो. तर मी तुम्हाला हे 5 रंग सांगितले, हिरवा, लाल, पिवळा, आपण अजून पाहिला की गुलाबी रंग, त्यानंतर मग आपण पाहिला केशरी रंग. हे आपले पाचही रंग शुभ आहेत. पण आपण या व्यतिरिक्त पण पहा क्रीम कलर घालू शकतो, मोरपंखी रंग घालू शकतो, चिंतामणी रंग घालू शकतो. जे असे जे चांगले चांगले रंग आहेत पहा आपण ते रंग घालू शकतो. 5 रंग तर मी तुम्हाला शुभ सांगितले. आता या रंगापैकी तुमच्याकडे ज्या रंगाची साडी असेल त्या रंगाची साडी तुम्हाला घालायची आहे. त्याचप्रकारे तुम्हाला बांगड्यासुद्धा मी जे आता साडीचे रंग सांगितले त्याच रंगाच्या तुम्ही बांगड्यासुद्धा घालू शकता, त्या अतिशय शुभ आहेत. तुम्ही त्या रंगाच्या कुठल्याही रंगाच्या तुम्ही बांगड्या घालू शकता. त्यामध्ये डाळिंबी वगैरे असे भरपूर कलर असतात, त्या बांगड्या घालायच्या आहेत. काचेच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. मध्ये तुम्ही बेंटेकच्या, सोन्याच्या, चांदीच्या अशा बांगड्या घालू शकतात. तर हे शुभ रंग आहेत, हे रंग आपण या वटपौर्णिमेच्या सणामध्ये घालू शकतो, बांगडीमध्ये पण आणि साडीमध्ये पण. आता आपल्याला पाहायचं आहे की कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर अगदीच पहा काळ्या रंगाची आपल्याला साडी घालायची नाही, म्हणजेच वेगळ्या रंगाची साडी आहे पण त्यामध्ये काळा रंग आहे, ब्लाऊज काळा आहे किंवा रंग त्यामध्ये मधून मधून काळा रंग आहे, तर आपल्याला तो रंगसुद्धा घालायचा नाही आहे. काळ्या रंगात असणारीच आपल्याला वस्तू घालायची नाही. त्यानंतर आहे पांढरा रंग, म्हणजेच त्यामध्ये खूप सजावट आहे वेगळ्या रंगाची, पण साडी पूर्ण पांढऱ्या रंगाची आहे, तर आपल्याला अशीही साडी आपल्याला घालायची नाही. आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे आपल्याला या रंगाची साडीसुद्धा घालायची नाही. आता काळा रंग झाला, पांढरा रंग झाला, आपला एकदम असा बटबटीत निळा रंग असतो, निळा असा रंग असतो, तर निळा रंगसुद्धा आपल्याला घालायचा नाही आहे. निळ्या रंगाची साडी घालूनसुद्धा आपल्याला पूजा करायची नाही, निळ्या रंगाच्या बांगड्या घालूनसुद्धा पूजा करायची नाही, काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. तसंच आपल्याला हा रंग असणारीसुद्धा साडी, हा रंग असणारी बांगडीसुद्धा आपल्याला घालायची नाहीत. तर हे आपल्याला 3 रंग चुकूनही घालायचे नाहीत पहा, बांगडीत पण नाही घालायचे आणि साडीत पण नाही घालायचे. तर हे मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आले होते की कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाची बांगडी घालायची आणि कोणते रंग शुभ आहेत, कोणते रंग अशुभ आहेत.
हे तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आले होते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.